फ्लेम रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत bangda curry, बांगड्याचं सार किंवा बांगड्याचं कालवण. त्यासाठी मी घेत आहे लसूण, थोडीशी चिंच, ओलं खोबरं, मध्यम आकाराचा कांदा, दोन तास पाण्यात भिजवलेले धने, शंकेश्वरी मिरची, छोटंसं टोमॅटो, थोडीशी हळद आणि तिरफळ. या सगळ्यांचं मिक्सरवर अगदी बारीक वाटण करून घेतलं. फोडणीसाठी मी घेत आहे तेल, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, थोडंसं आमसूल आणि कोथिंबीर. तेलात कढीपत्ता, ठेचलेला लसूण घालून त्यावर वाटण टाकून चार ते पाच मिनिट परतून घेतलं. त्यामुळे कांद्याचा उग्रवास कमी होतो. त्यात करी कितपत पातळ हवी त्याप्रमाणे मी पाणी घालून घेतलं. मी आंबट चवीप्रमाणे त्यात आमसूल घातले, स्वच्छ धुतलेले बांगडे सोडले. बांगड्यांऐवजी तुम्ही कोळंबी, पापलेट, सुरमई, रावस घालू शकता. नंतर अंदाजाने मीठ व कोथिंबीर घातली. एक उकळी आली की तयार आपली बांगड्याची करी. बांगड्यांची करी तुम्ही भात, आंबोळी, कोंबडी वडे, तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. तर तुम्हाला झटपट bangda curry ही रेसिपी कशी वाटली? परत भेटू लवकरच फ्लेम रेसिपीमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.